सत्यवर्तन परिवाराच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय गुणवंत आदर्श पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवा, प्राध्यापक रणजित जाधव यांचे आवाहन. सत्यवर्तन न्यूज मीडिया व सत्यवर्तन परिवाराच्या वतीने राज्यस्तरीय गुणवंत आदर्श पुरस्कारासाठी पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत प्रस्ताव पाठविण्याचे आवाहन सत्यवर्तनचे मुख्य संपादक तथा प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक रणजित जाधव यांनी केले आहे. सत्यवर्तन परिवाराच्या वतीने महाराष्ट्रातील विविध भागातून सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, वैद्यकीय, विधी व पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारी मान्यवर व्यक्तींचा राज्यस्तरीय विशेष कार्य सन्मान पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने Solapur शहरात मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. भारतीय संविधानाची प्रत, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि पदक असे पुरस्काराचे स्वरूप असून इच्छुक उमेदवारांनी इच्छुक मान्यवरांनी आपले प्रस्ताव दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सत्तेचाळीस किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बारा शून्य दोनशे बावीस या नंबरवरती व्हॉट्सअप करावे असे आवाहन सत्यवर्तनचे मुख्य संपादक तथा प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक रणजित जाधव यांनी केले आहे.